मित्रांनो, मी Ranjit Gawade. तर नमस्कार असा नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आजचं ब्लॉग करण्याचं असं एवढं विषय काय खास नाही की आपण काही फिराक जाऊचो नाही हो, पण असंच फक्त फॅमिली एन्व्हायरमेंटमध्ये ब्लॉग चलतलो. आज आपण नवीन एक्सप्लोअर काही एक्सप्लोअर करूक जाणार नाही हो किंवा काही फिराक जाऊचो नाही हो. असंच घरात फक्त सार्थक, सिद्धी वगैरे असं त्यांच्याशी गप्पा गोष्टी, एन्जॉय वगैरे घरातलो तो फक्त दाखवतो. चला तर बाय बाय. सार्थकला मगाशी फोन केलेला आहे, तर तो बोललो जर आपण काहीतरी सामान व्हाय असा त्या स्कूलमध्ये काहीतरी एक्झिबिशन हा वाटता, सायन्स एक्झिबिशन असा वाटता. हो काय बोलाक नाही तेवढा, कारण तो बोललेलो एक काहीतरी मॉडेल बनवचा. मॉडेल काय हा आपण तिथं जाऊन बघूया आणि त्यांनी सांगितलेला सामान पण आपण घेऊन जाऊया. Bye bye. तर आपण इलो कोरगावकर बुक स्टॉलमध्ये सार्थकचं सामान घेऊक. बघूया.
अंडा चिंगोरी फरारी.
White A four size paper द्या.
किती देऊ?
चार द्या आणि ब्लॅक पण दोन द्या.
Black.
A four size.
आणि काय?
बस. किती आले?
तीन तीन सहा आणि चार दहा.
पेपर घेऊन गेला तो, बघ पेपर घेऊन गेला.
माझ्याकडे देता काकूक देते.
ऐतेच मा.
आता तो रॉकेट बनवतलो त्याचं.
ते रॉकेट बनवचा चंद्रयान.
काय बनायचं?
घाण होतले, घाण होतले.
ए सार्थक, चंद्रयान किती?
चंद्रयान बनवचा आधी.
ए सार्थक, फटाके कसले?
आणि ते फटाके.
चंद्रयान किती बनवतलो?
ते रे.
थांब थांब थांब. ए सार्थक, ए चंद्रयान किती?
ऐ, थांब बघू पहिला बघू द्या.
काय बघत?
चंद्रयान.
चंद्रयान मेकिंग.
तासताना.
चंद्रयान, चंद्रयान मेकिंग हाऊस.
अरे चंद्रयान मेकिंग हाऊस कसा?
अगं घरात घरात बनवता.
इन हाऊस चंद्रयान किती बनायचं?
त्या म्हणजे
अरे जरा थांब ना, जरा थांब की.
ह्या बघूचा ना.
काय बघताय ता?
चंद्रयान कसं बनवता?
चंद्रयान कसा बनवत जाता खडे बघताय? ऐ खडे बघ, ए खडे
काय
कशावर बघतोय?
बघताय
कशावर बघतोय?
युट्यूबवर.
युट्यूबवर. आणि काय होता फटाके होते काय गणपती आता.
होय. अरे अरे हे का ह्याच्या असा भुतून घालूच्या लागतला.
आणि मग
आणि मग ते
ग्लू आणतो जा.
नीट बस नीट बस नीट बस.
नो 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 नो
असं बघतोय. थांब, हे ग्लू आणतोय, जरा थांब इथं. हा?
काय ता
काय म्हणजे ड्रॉइंग ड्रॉइंग.
ते कोण ते कोण
हा हा
मिकी माऊस.
ते कोण?
ह्यो ह्या मांजूर आणि ह्यो टेडी बिअर.
हां ह्यो टेडी बिअर आणि ह्या मांजूर, त्या मांजराचं नाव काय?
होय होय. हम्म, असाच असाच.
Mickey Mouse.
आणि तुमचा खरा मांजूर
अं, खरं मांजूर मान्या.
मन्या खडे गेला
हम्म. आमच्याकडे नाही, हिसर नाही आता कल का.
कलमिस्ता. चौकळी काढले नाही आता नवीन, चौकळीक पण आणले नाही नवीन.
हं? आम- माका माहित नाही त्याचं नाव काय आता. काय आहे त्याचं नाव?
आम्ही त्याचं नावच ठेवू नाही. बारसो करू अजून वड्या ह्या.
कशी वाटली ड्रॉइंग माझी?
आणि ह्यो राजकुमार आमचो
राजकुमार हे बघ आमचो राजकुमार सार्थक.
इथं कोणीच नाही, सगळी जण बनवू शकतात. हे बघ, हे मी डोळे काढलेलं आहे. टाकतो सगळं.
हे सार्थक काय ता काय ता काय ता काय ता तावड तावड तावड.
मोडका तर मोडका मोडका माहित
हा वड वड.
हे
हा हा अरे काय आहे
मोडका तर मोडका मोडक्या सेल्फी स्टिक सेल्फी
काय ते सेल्फी स्टिक काय? हा
गणेशी कोणता म्हणून.
स्टिक कसली गो सेल्फी?
मोडग्याचा म्हणतो माका मोडग्या. हमको
दीदी आमचा बरा.
अभी मोबाईल Lakshmi इसको नहीं लगेगा.
आमचो सार्थक, सार्थक नाव सांग.
सार्थक गणपत गावडे.
आणि पप्पांचं नाव?
My father's name is my
Ganpat.
पूर्ण नाव सांग.
father's name is my father's name
इंग्लिशमध्ये सांग, इंग्लिशमध्ये, इंग्लिशमध्ये सांग, इंग्लिशमध्ये सांग.
काय?
माय नेम is, मोठ्यानं
My name is my name is Sarthak Ganpat Gawade.
मोठ्यान आवाज नाही ना ऐका.
My name is Sarthak Ganpat Gawade.
My father name is,
My father name
मोठ्यानं.
my father name is Ganpat.
Mother name?
Gayatri.
हा,
Gayatri.
Sister name
Siddhi.
Siddhi. आणि grandfather name?
Grandfather.
हा.
Full name, full name. Sonu Dhondu Gawade. Grandmother name?
Name.
Grandmother name?
Mummy.
Grandmother name, grandmother name.
Grandmother name.
आईचं नाव काय? वय हो सांगतात हो. Suchita Sonu Gawade. Uncle name?
Uncle name.
Uncle name. अडे बघ, अडे पुढे बघ. Uncle name
Uncle name.
हात नको घालू ते. अंकल नेम सांग.
Uncle.
Uncle name सांग. सांग. कशामुळे ते कोक येता?
खसी.
त्यांका सांग.
मासे गेली.
आज आम्ही मासे फ्राय करतो म्हणून सांग.
आणि मम्मी मासे फ्राय करतो.
मोठ कसलो मासो? कसलो मासो?
हम्म. मोठी.
खडस.
सिद्धी तर दार उघडून जा.
काय? खडस. खडस फ्राय करतो.
गो फॅन चालू केला, सगळं उघड येतलो.
चल जाऊया, खडस फ्राय करू.
अब हम
हे आमचा सिद्धी. सिद्धी नेम सांग,
Huh?
नाव सांग तुझा.
My name is Siddhi Ganpat Gawade.
School name?
Milagres High School,
Milagres high school,
Junior College
junior college,
आणि गावात जरा.
घरा. आणि father name, mother name?
My father name is <coughs> Ganpat Sonu Gawade. My mother name is Gayatri Ganpat Gawade. My grandfather name is uh, Sonu Dhondu Gawade. My grandmother name is Suchita Sonu Gawade. My uncle name is Dhananjay Sonu Gawade, Ranjit Sonu Gawade. My brother name Sarthak Ganpat Gawade.
आज आम्ही काय करतो?
मासे.
मासे. कसले मासे?
खडस.
खडस फ्राय. काय?
खडस फ्राय.
खडस फ्राय. त्यांका यावं तुम्ही पण खाऊ.
तुम्ही पण या खाऊ.
Bye bye. तर आज मस्तपैकी इल्या इल्या वहिनीन कामाक लायले तर म्हणजे मासे फ्राय करू. हे करतो मासे फ्राय, खडस फ्राय.
How are you? How are you? Kitchen. असे आमचे फ्राय करून झालेले असतात. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघूचे असतील तर सबस्क्राईब करा.
म्हणजे सार्थकान चंद्रयान बनवलेला. सार्थक विमान काय विमान उडवून दाखय, उडवून दाखय विमान दाखय. हा उडे टाक. अरे सार्थक करी होतो आमचो योगा. त्याच्या अंगात रामदेव बाबा भरलेलो. सार्थक योगा दाखय करून. हम्म, गुड. झाले.
आणखी एक रावल्या.
कसली?
हम्म, वा रे वा, गुड. चल बस.
चालेल.
तर नमस्कार मित्रांनो, ब्लॉग सर समाप्त करताय आणि असेच जर नवनवीन व्हिडिओ बघूचे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.